नमस्कार, आपण पाहत आहात KAYDA NEWS. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येच्या निषेधार्थ परंडा तालुका आज कडकडीत बंद पाळण्यात आलेला आहे. जिल्ह्यातील व्यापारी, सामाजिक संघटना आणि नागरिकांनी स्वयंस्फूर्तीने बंदमध्ये सहभाग घेतलाय. बंद दरम्यान शहरातील सर्व छोटी मोठी दुकाने, व्यापारी प्रतिष्ठाने आणि व्याज बाजारपेठा बंद ठेवण्यात आल्या आहेत. विविध संघटनांनी संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना तातडीने अटक करून कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे आणि निषेध मोर्चा काढण्यात आला असून त्यात नागरिकांचा मोठा सहभाग होता. संतोष देशमुख त्यांच्या हत्याप्रकरणी तालुक्यात तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. प्रशासनाने तातडीने योग्य ती पावले उचलून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
आपण करतो. आणि खरं तर मागील तीन महिन्यापासून महाराष्ट्रातच नव्हे तर सबंध भारत देशामध्ये परळीच्या या घटनेची आणि परभणीच्या घटनेची चर्चा झाली. आमदार सुरेश धस साहेब असतील, संदीप क्षीरसागर असतील आणि अनेक ज्यांनी ज्यांनी या घटने घटना पाहिल्याच्या नंतर किंवा ज्यांना माहिती झाल्याच्या नंतर या मैतांना त्यांच्या घरच्यांना न्याय मिळाला पाहिजे यासाठी ज्यांनी आवाज उठवला ते आपण संबंध रोज टीव्हीवर पाहत होतो, समाज माध्यमावर पाहत होतो आणि आपण निषेध व्यक्त करत होतो. कोण मनातून हळहळत होतं, ही घटना वाईट झाली, असं व्हायला नाही पाहिजे होतं, अशा प्रत्येकाच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया या ठिकाणी आपण ऐकत होतो. आणि मला सुद्धा वाटलं की आता ह्या घटना म्हणजे नॉर्मल झालेल्या आहेत. त्या परळी आणि परळीच्या भागामध्ये किती मर्डर झाले त्याचा अजून आकडा या ठिकाणी आलेला नाही. आणि निमित्त एका दलित व्यक्तीला जो की वॉचमन म्हणून त्या ठिकाणी कार्यरत होता, त्याला ह्या राक्षसी प्रवृत्तीच्या लोकांनी मारहाण केली. त्याची तो कर्तव्य बजावत असताना त्यांनी त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला आणि त्याला मारलं.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा KAYDA NEWS.
त्याला मारल्याच्या नंतर त्यांच्या गावातला जो कर्तव्य दक्ष सरपंच आहे संजय दादा.
लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आपली मतं कमेंटद्वारे नक्की कळवा.